नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, डिसेंबर महिना महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ठरणार फायद्याचा, नवीन सरकार स्थापित झाल्याबरोबर हा निर्णय होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. खरे तर सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा धुराळा सुरू आहे, पण आता निवडणुकांची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी येत्या 20 तारखेला मतदानाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. यानंतर अवघ्या 3 दिवसात म्हणजेच 23 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर होणार आहे. यंदा महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही गटामध्ये जोरदार काटेकी टक्कर दिसत आहे. यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कोणाचे सरकार येणार हे पाहणे विशेष उत्सुकतेचे ठरणार आहे. मात्र महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापित झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला जाणार आहे. काही दिवसांपूर्वी केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% 53% करण्यात आला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेली ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024 पासून लागू झाली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली असल्याने आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील राज्य कर्मचाऱ्यांना देखील ही वाढ लागू होणे अपेक्षित आहे. खरं तर राज्य कर्मचाऱ्यांच्या संघटनाकडून आचारसंहिता कालावधीतच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ लागू झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली होती. आचारसंहिता महागाई भत्ता वाढ लागू करण्यासाठी अडसर ठरत नाही असे म्हणत राज्य कर्मचाऱ्यांच्या संघटनाकडून लवकरात लवकर डीए वाढीची मागणी करण्यात आली. मात्र सरकारकडून याबाबत निर्णय घेतला गेला नाही. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर सरकारने हा निर्णय घेतला नाही, पण महाराष्ट्रात निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर जे नवीन सरकार सत्ता स्थापित करणार ते नवीन सरकार सत्ता स्थापित केल्यानंतर लवकरात लवकर महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेणार आहे. डिसेंबर महिन्यात याबाबत नवीन सरकार निर्णय घेण्याची शक्यता मीडिया रिपोर्ट्समध्ये व्यक्त केली जात आहे. सध्या महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता लागू आहे. मात्र आता हा महागाई भत्ता 3% वाढणार आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 53% होणार आहे. याबाबत निर्णय डिसेंबर महिन्यात होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत होईल अशी माहिती मीडिया रिपोर्ट्समधून समोर येत आहे. अर्थातच डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत म्हणजे जो पगार जानेवारी महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात येईल त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच राज्य कर्मचाऱ्यांना देखील जुलै 2024 पासून ही महागाई भत्ता वाढ लागू राहणार आहे. यामुळे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. यामुळे डिसेंबर महिना राज्य कर्मचाऱ्यांसाठी खास ठरेल आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला राज्य कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पगारात मोठी वाढ पाहायला मिळेल असे दिसत आहे. धन्यवाद.